Babulnath mandir हे भारतातील मुंबईमधील एक प्राचीन शिवमंदिर आहे. गिरगाव चौपाटीजवळ एका छोट्याशा टेकडीवर वसलेले शहरातील सर्वात जुन्या मंदिरापैकी एक आहे. चला तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत बाबुलनाथ मंदिरला. charni road स्टेशनपासून 1.5 किलोमीटरच्या अंतरावर हे मंदिर आहे आणि आम्ही पोहोचलो बाबुलनाथ मंदिरला. प्रवेश करता सिनियर सिटीजनसाठी इलेक्ट्रिक गाडी आहे. मंदिरामध्ये जाण्यासाठी दोन पर्याय आहेत. एकतर तुम्ही 110 पायऱ्या चढून जाऊ शकता किंवा लिफ्टने जाऊ शकता. आम्ही लिफ्टने आलो. चप्पल स्टँड आहे. शूज वगैरे काढले आणि मंदिरामध्ये आम्ही प्रवेश केला. वरती आल्यानंतर मंदिराचं खूप सुंदर असं दृश्य तुम्हाला बघायला भेटेल. मंदिराच्या गाभाऱ्यात शिवलिंगाचं दर्शन घेतलं. मंदिरामध्ये खूप प्रसन्न वाटलं. Babulnath mandir हे पहिले 1780 साली बांधले गेले. पिण्याचे पाणी तसेच पार्किंगची सुविधा पण आहे. मंदिरामध्ये विविध प्रकारचे पक्ष्यांचे फोटो लावले आहेत. मोठा शंखही बघायला भेटला. तसेच मंदिराच्या आवारात हनुमान, श्री गणेशा, देवदेवतांचं दर्शन घेतलं. आश्चर्याची गोष्ट म्हणजे या मंदिरात रावणाचं देखील मंदिर आहे. अशा या मंदिरात तुम्ही गेला होतात की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असेच नवनवीन ब्लॉग बनवण्यासाठी आपल्या मराठी पेजला नक्की फॉलो करा.